नमस्कार मित्रांनो, मी एक छोटी बोधकथा तुम्हाला सांगणार आहे. त्या छोट्या कथेचं नाव आहे गुरु श्रेष्ठ की देव श्रेष्ठ. एका आश्रमातल्या एका शिष्याला हा प्रश्न बरेच दिवस झाला पडलेला होता, पण गुरूंना कसा विचारावा म्हणून त्याने एक दिवस भीत भीत गुरूंना विचारलं, स्वामी मी आपणाला एक प्रश्न विचारू? त्यावर महाराज म्हणाले, विचार ना. मला एक सांगा की गुरु श्रेष्ठ का देव श्रेष्ठ? त्यावर स्वामीजी म्हणाले, बेटा कितीही केलं तरी देवापेक्षा गुरु हा श्रेष्ठच आहे. मग मला आपण समजून सांगाल का? हा, सांगतो ना. एक गृहस्थ होता, उन्हाळ्याचे दिवस होते आणि तो वाळवंटातून एका जागेवरून दुसऱ्या जागी चालला होता. रस्ता परखड होता, उन्हाळ्याचं ऊन खूप तावत होतं आणि त्याला तहान लागली होती, कोरड पडली होती. त्याला पाण्याची अत्यंत नितांत गरज होती, पण कुठं पाणी भेटत नव्हतं. परमेश्वरानं समोर एक त्याला तलाव दाखवला आणि त्या तलावाकडं तो झपझप चालू लागला, परंतु तो पाण्यापर्यंत पोहोचू शकला नव्हता. मरणासन्न झाला होता. तो वाटेतच मूर्छा येऊन थोडा खाली पडला. पाणी पाणी असे शब्द त्याच्या तोंडातून येत होते. त्याचवेळी तिथून एका वाटेने एक माणूस जात होता आणि त्याचे ते पाणी पाणी शब्द ऐकून तो धावत धावतच त्या तलावाकडे गेला. तलावातनं आपल्या झोळीतला लोटा काढला आणि लोटा भरून आणून त्याला पाजला आणि त्या पाण्या पिल्यामुळं तो तहानलेला माणूस वाचला. मग इथं कोण श्रेष्ठ, पाणी की तो पाणी आणून देणारा? पाणी त्याच्याकडे येऊ शकत नव्हतं आणि तो पाण्याकडे जाऊ शकत नव्हता. हा प्रॉब्लेम होता, ही अडचण होती. मग तो माणूस देवानं कसा तिकडं धाडला आणि त्यानं त्याला तहान लागली हे ओळखून त्यानं त्या तलावातलं पाणी त्याच्याबरोबर आणून दिलं. आणि म्हणून हे कार्य त्या गुरुनं केलं, देवानं करून घेतलं. पाणी पोचवणारा तो माणूस म्हणजेच गुरु आणि तोच श्रेष्ठ असतो रे बेटा, विचार कर. म्हणून आपण नेहमी अशा पद्धतीचं गुरुचं काम करू आणि मोठेपण मिळवू.
श्रोते हो, तुमचं आणि माझं एक वेगळंच नातं उत्पन्न झालेलं आहे. मी तुम्हाला ऐकवणारा आणि तुम्ही ऐकणारे असे आपलं एक वेगळं नातं आहे. या नात्याची सुंदरता एकमेकांच्या चुका स्वीकारण्यात असते, कारण एकही दोष नसलेल्या माणसाचा शोध घेत बसलात तर आयुष्यभर एकटे राहाल. माणसांच्या बाबतीत परमेश्वर कमालीचा दयाळूपणाने वागलाय. जन्माची चाहूल तो 9 महिने अगोदर देतो, पण मृत्यूचं येणं मात्र अकस्मात असतं, कारण त्याला माहीत आहे माणूस सुखाची वाट पाहू शकतो, पण दुःख येणार आहे हे मात्र पचवू शकत नाही. स्वप्ने पहा, विश्वास ठेवा आणि काळजी घ्या.
आयुष्य खूप सुंदर आहे. सामान्य माणसाकडे TV, fridge, मोटारगाडी या भौतिक सुविधा असतातच, पण असामान्य माणसाकडे वाचनालय असते, पुस्तके असतात, ऐकण्यासाठी त्याच्याकडे आणखीन बऱ्याचशा गोष्टी असतात.
तू काय करते खाली का? हा, बोलावले 5 मिनिटं तर तिला वेळ नाही. एकट्याने सगळं करायचं आहे, नुसतं आपलं फालतू नाही काय नाही.
यशस्वी व्यक्ती चेहऱ्यावर फक्त दोनच गोष्टी ठेवतात, एक स्मितहास्य व शांतपणे स्मितहास्य समस्या सोडवण्यासाठी आणि शांतपणे समस्येपासून दूर राहण्यासाठी. कोणीही जर विनाकारण तुमच्याबद्दल तिरस्कार व्यक्त करत असेल, राग व्यक्त करत असेल, तर फक्त शांत राहा. कारण जाळण्याकरता काही नसले तर काडीसुद्धा आपोआप विझून जाते. सोनाराचा हातोडा आणि लोहाराचा हातोडा यांची एकदा भेट झाली. सोनाराचा हातोडा म्हणाला, तुझं एक बरं आहे रे, तू लोखंड, तुला लोखंडाकडूनच मार मिळतोय, पण मी सोनं असून सुद्धा मला लोखंडाचा मार खावा लागतोय. त्यावर लोखंड म्हणाले, तुला परकीयांचा मार खावा लागतोय, मला माझा स्वकीय भावबंदच धोपटून काढतोय. मला किती यातना होत असतील, किती दुःख होत असेल. माणूस जेवढा सहजतेनं राग व्यक्त करतो ना, तेवढा सहजतेनं जर त्यानं प्रेम व्यक्त करू शकला असता तर जगायला किती मजा आली असती, नाही? कारण माणसाच्या समस्या ह्या कधीच व्यक्त न केलेल्या रागामुळं आणि प्रेमामुळं वाढतात. शब्द बोलताना शब्दांना धार नको, तर शब्दांना आधार असला पाहिजे. कारण धार असलेले शब्द मन कापतात आणि आधार असलेले शब्द मन जिंकतात. पण शब्दाविषयी थोडंसं बोलताना मला म्हणावंसं वाटतं की शब्दांना नसते दुःख, शब्दांना सुखही नसते, ते वाहतात ते ओझे, ते तुमचे माझे असते. तुकारामाने सुद्धा फार शब्दांच्या बद्दल चांगल्या भाषेत म्हटलंय की शब्दच आमच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जन लोका. तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्दची गौरव पूजा करू. आणि या शब्दांच्यासाठीच मी हा अट्टहास करतो. तुम्हाला चांगल्या चांगल्या विनोदी गोष्टी ऐकवतो, तुम्हाला थोडंसं हसवतो आणि दुःखापासून थोडंसं वेगळं करत राहतो.